पहलगामच्या अतिरेकी हल्ल्याबद्दल सर्वात खळबळजनक बातमीची अजूनही म्हणावी तशी चर्चा होताना दिसत नाहीये. पहलगामच्या अतिरेकी हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर पाकिस्तानवरती कारवाई जरी झालेली असली तरी या हल्ल्याबद्दलचे मूलभूत प्रश्न आपण विसरून चालणार नाही आणि ही बातमी याच मूलभूत प्रश्नाला हात घालणारी आहे की या संपूर्ण हल्ल्यामध्ये पाकिस्तानचा काही संबंध आहे का, अतिरेकी नेमके कसे आले, त्यांना कोणाची साथ होती, या सगळ्याबद्दलचे प्रश्न या बातमीनंतर तुमच्या मनामध्ये तयार होतात आणि म्हणून या बातमीची तपशीलवार चर्चा होणं आवश्यक आहे. सुरुवातीलाच विनंती की हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवा, यासाठी तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने मदत करा. ही बातमी आहे the print या इंग्लिश वेब पोर्टलमधली. 9 मेची ही बातमी आहे, ज्या बातमीचं टायटल होतं Order for Pahalgam satellite images from US firm peak 2 months before attack. म्हणजे 22 एप्रिलला पहलगामचा हा हल्ला झाला आणि बरोबर त्याच्या 2 महिने आधी जगातली जी सर्वात मोठी सॅटेलाईट इमेजेस क्षेत्रातली कंपनी आहे मॅक्सार टेक्नॉलॉजीज, या कंपनीमध्ये पहलगामच्या सॅटेलाईट इमेज मिळवण्यासाठीची विनंती जी आहे ती अचानकपणे वाढली. 2 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी अवघ्या 20 दिवसामध्ये पहलगामच्या या इमेजेस मिळवण्यासाठी 12 ऑर्डर ज्या आहेत त्या या अमेरिकन कंपनीला आलेल्या होत्या. आणि धक्कादायक म्हणजे याच्यातले कनेक्शन बघा, याच्यामध्ये पाकिस्तानची एक कंपनी इन्व्हॉल्व आहे की ज्या कंपनीला मॅक्सारनं आपला पार्टनर म्हणून घेतलं. ते कधी घेतलं तर जून 2024मध्ये. बरोबर या पाकिस्तानच्या कंपनीला सोबत घेतल्यानंतर पाकिस्तानला ज्या भारतातल्या गोष्टी हव्या होत्या, पूंछ, पहलगाम, राजौरी, काश्मीरमधल्या अनेक भागांची मागणी जी आहे ती या सॅटेलाईट इमेजेसद्वारे होऊ लागली. आणि अजून एक धक्कादायक बाब म्हणजे या कंपनीचा जो मालक आहे त्याची एक क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे. अमेरिकेमध्ये त्याच्यावरती खटला याच्या आधी चाललेला आहे आणि तो खटला त्याच्यामध्ये काय आरोप होते तर काही गुप्त कम्प्युटर मॅनेजमेंट सर्व्हिसेसची माहिती त्यानं इल्लीगल पद्धतीनं पाकिस्तानच्या गव्हर्नमेंट एजन्सीजला कळवली, हा त्याच्यावरचा आरोप आहे. म्हणजे किती वेगवेगळे कनेक्शन्स या बातमीमध्ये आहेत हे तुमच्या लक्षात येईल. आता सुरुवातीलाच एक गोष्ट ही लक्षात घ्या की अजूनही या बातमीमध्ये म्हणजे जी पाकिस्तानची कंपनी आहे त्या कंपनीचं नाव आहे BSI.
ज्याचं नाव आहे Business Systems International Private Limited. या बातमीमध्ये हे सांगितलं गेलेलं आहे की ऑर्डर जी आहे पहलगामच्या इमेजेस मिळवण्यासाठी ती अचानकपणे वाढली, पण ही ऑर्डर नेमकी कुणी दिलेली होती हे स्पष्ट नाही आहे. सोबतच या ऑर्डरचा आणि पाकिस्तानचा थेट संबंध आहे असं अजून तरी स्पष्ट झालेलं नाही आहे. पण तरीसुद्धा प्रश्न जे आहेत ते काही उरतात आणि त्याच्यातली पुढची चकित करणारी ही गोष्ट आहे की ज्यावेळी द प्रिंटनं ही बातमी प्रकाशित केली, ती बातमी प्रकाशित झाल्यानंतर अवघ्या काही तासामध्ये या मॅक्सर टेक्नॉलॉजीसनं BSI नावाची ही जी पाकिस्तानची फर्म आहे, जी त्यांची भागीदार कंपनी म्हणून त्यांनी त्यांना सोबत घेतलेलं होतं, त्या कंपनीसोबतची पार्टनरशिप जी आहे ती रद्द केलेली आहे. हे कशाच्या बेसिसवर सांगितलं जातंय, कारण नो our partners नावाचं त्यांचं जे पेज आहे त्याच्यावरती नंतर अचानकपणे या BSI कंपनीचं नाव जे आहे ते गायब झालं. अधिकृतपणे ही पार्टनरशिप कधी संपली, कशी संपली हे अजून या कंपनीनं जाहीर केलेलं नाही आहे, अमेरिकेच्या कंपनीनं. पण ही बातमी किंवा याच्यामधल्या ह्या घटनाक्रमावरती मात्र आपण बारकाईनं लक्ष ठेवलं पाहिजे. आता पुढची एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. सॅटेलाईट इमेजेसचा वापर जो आहे तो वेगवेगळ्या कामासाठी गव्हर्नमेंट एजन्सीज आणि काही प्रायव्हेट वैज्ञानिक संस्था ज्या आहेत त्या पण करत असतात. म्हणजे अगदी क्लायमेटच्या सोबत क्लायमेट रिसर्चमध्ये काम करणाऱ्या काही संस्था असतील किंवा वैज्ञानिकदृष्ट्या काम करणाऱ्या संस्था असतील, इतर काही लष्करी संस्था असतील, या सगळ्यांना या सॅटेलाईट इमेजेस हव्या असतात. आणि या सॅटेलाईट इमेजेसमध्ये मॅक्सार टेक्नॉलॉजीज हे जगातलं सगळ्यात मोठं नाव आहे, कारण त्यांची क्वालिटी आणि हाय रिझोल्युशनमध्ये इतक्या अचूक माहिती रिअल टाईममध्ये जेव्हा तुम्हाला मिळते तेव्हा तुम्ही तुमच्या सगळ्या पुढच्या रणनीती ज्या आहेत त्या नीट आखू शकता. आणि म्हणून मॅक्सार टेक्नॉलॉजीच्याकडं बरोबर 2 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारीच्या दरम्यान 12 वेळा पहलगामच्या सॅटेलाईट इमेजेस आणि त्या देखील हाय रिझोल्युशनच्या हव्या आहेत म्हणून ऑर्डर येते, ज्याच्यामध्ये पाकिस्तानी एक कंपनी जी आहे ती भागीदार बनलेली आहे, ज्याच्यामध्ये पाकिस्तानचा एक मालक की जो म्हणजे अमेरिकन मध्ये राहतो, तो अमेरिकन पाकिस्तानी बिझनेसमॅन आहे, पण त्याला याच्या आधी काही खटल्यांमध्ये त्याच्यावरती आरोप झालेला आहे, 1 वर्षांची शिक्षा त्याला झालेली आहे, असा माणूस त्यांच्या कंपनीमध्ये आहे. आणि म्हणून हे सगळे धागेदोरे जे आहेत ते दुर्लक्षित करून चालणार नाहीत. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की अशाच पद्धतीच्या सॅटेलाईट इमेजेसचा वापर युक्रेननं रशियाच्या विरोधात आपली लढाई लढण्यासाठी केलेला होता आणि तो देखील याच कंपनीकडनं.
ज्यावेळी या सगळ्या गोष्टींचा तपशील उघड झाला, त्याच्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आले आणि मॅक्सारनं अशा पद्धतीच्या सॅटेलाईट इमेजेस युक्रेनला पुरवणं याचा ॲक्सेस पूर्णपणे बंद करून टाकलेला आहे. केवळ अमेरिकेच्या सांगण्यावरून युक्रेनसाठी ही वाट बंद झाली. मग आपला पुढचा प्रश्न हा आहे की जर याच्यामध्ये काही पाकिस्तानची लिंक आहे, पाकिस्तानला पहलगामच्या या इमेजेस अशा पद्धतीनं हव्या होत्या हे जर सिद्ध झालं की ती ऑर्डर कोणाची होती, तर पाकिस्तानसाठी भारतातल्या या सगळ्या गोष्टींचा सॅटेलाईट इमेजेसचा वापर का बंद व्हायला नको? जी गोष्ट अमेरिका युक्रेनच्या बाबतीत करू शकते, युक्रेनवरती थेट बंदी घालू शकते सॅटेलाईट इमेजेसचा ॲक्सेस मिळवण्यासाठी, तर ती पाकिस्तानसाठी घालण्यामध्ये अमेरिकेला काय म्हणजे वावडं आहे किंवा ते करायला किती वेळ लागू शकतो? कारण याच अमेरिकेवरती ज्या ओसामा बिन लादेननं हल्ला केलेला होता तो ओसामा बिन लादेन पाकिस्ताननं कशा पद्धतीनं त्याला शरणागती दिलेली होती हे सगळ्या जगाला माहिती आहे. आणि आता भारतावरती जेव्हा ही गोष्ट आलेली आहे, भारतावरती अतिरेकी हल्ला झाल्यानंतर मात्र तुम्ही त्याची तातडीनं दखल घेत नाहीये, कारण तुमची अमेरिकन कंपनी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि एका अमेरिकन कंपनीचं हे कृत्य जर याच्यामध्ये काही लिंक्स ओपन झाल्या तर दहशतवादाच्या अशा कृत्याला मदत करणारी कंपनी म्हणून त्यांचं नाव खराब होऊ नये म्हणून याच्यावरती काही पडदा जो आहे तो टाकला जातोय का? डोनाल्ड ट्रम्प वारंवार अमेरिका कशी या सगळ्यामध्ये मध्यस्थी केली भारत आणि पाकिस्तानमध्ये आणि न्यूक्लिअर वॉरचा धोका होता तो मी थांबवला असं सांगतायत, याच्या पाठीमागं कदाचित ही पण एक गोष्ट आहे का, हे पण एक कारण आहे का की अमेरिकेच्या कंपनीला पण ते वाचवू बघतायत का, हा पण याच्यातला सवाल आहे. आता याच्यातले जे डिटेल्स आहेत ते सुद्धा अगदी तपशीलवार आपण बघूयात की नेमकं काय झालेलं होतं. पहलगामच्या सॅटेलाईट इमेजेस ज्या आहेत त्या या पाकिस्तानच्या कंपनीनं मागवलेल्या होत्या आणि या कंपनीचा जो पाकिस्तानी पार्टनर आहे, मगाशी मी ज्याचा उल्लेख केलं त्याचं नाव आहे ओबिदुल्ला सय्यद आणि या ओबिदुल्ला सय्यदला एका वर्षांची शिक्षा US federal कोर्टनं केलेली होती. त्याच्यावरती आरोप होता की त्यानं हाय परफॉर्मन्स कम्प्युटर इक्विपमेंट आणि सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन सोल्युशन हे अमेरिकेतून पाकिस्तानच्या ॲटॉमिक एनर्जी कमिशन, आता हे तर अजून धक्कादायक आहे कारण पाकिस्तानचा जो न्यूक्लिअर कार्यक्रम आहे सगळा तो कोण चालवतं तर ही पाकिस्तानी ॲटॉमिक एनर्जी कमिशन आणि त्यांना या ओबेदुल्ला सय्यदनं ही कागदपत्र जी आहेत ती अमेरिकेच्या कायद्याचं उल्लंघन करून पुरवलेली होती आणि न्यूक्लिअर वेपनचे पार्ट्स किंवा जे एक्सप्लोजिव्स असतात ते सगळे बनवणारी ही कंपनी आहे. त्यांना अशा पद्धतीनं त्यानं हे सगळे इमेजेस पुरवलेले होते. अशा पद्धतीनं सॅटेलाईट इमेजेस मिळवून त्याच्या आधारे अभ्यास करणं हा सध्या जगातल्या सगळ्या डिफेन्स मिनिस्ट्री ज्या आहेत त्यांचा एक महत्त्वाचा भाग बनलेला आहे. आणि अगदी एक इमेज जी आहे ती 3 लाखांपासून ते अगदी 25 लाखांपर्यंत असते. त्याच्यातलं रिझोल्युशन किती हाय आहे, डेटा किती अचूक आहे, स्पष्ट आहे, याच्यानुसार ती किंमत जी आहे ती ठरत असते. आणि अशा पद्धतीनं इमेजेस मिळवणारी ही कंपनी आहे मॅक्सार टेक्नॉलॉजीज, ज्याच्यामध्ये काही भारतीय पार्टनर्ससुद्धा आहेत. जवळपास 10-12 कंपन्या आपल्या आहेत आणि अँट्रिक्स नावाची एक कंपनी आहे जी त्यांच्यासोबत काम करते भारताची. सोबतच इस्रोचं सुद्धा काही कनेक्शन याच कंपनीसोबत आहे. पण या कंपनीमध्ये ही पाकिस्तानची BSI नावाची कंपनी जॉईन होते आणि त्याच्यानंतर भारतातल्या पुलवामा, अनंतनाग, पूंछ, राजौरी आणि बारामुल्ला या सगळ्या लष्करीदृष्ट्या संवेदनशील माहितीच्या संवेदनशील ठिकाणांची इमेजेस जी आहे ती मिळवण्यासाठीच्या ऑर्डर ज्या आहेत त्या वाढायला लागतात. आणि पहलगामचा हल्ला होण्याआधी अगदी 2 महिने 12 इमेजेस, जे की खूप ॲबनॉर्मल आहे असं ही स्वतःच कंपनी सांगते, एका 20 दिवसांच्या अंतरामध्ये 12 इमेजेस ची मागणी करणं हे खूप वेगळं आहे. काहीतरी रोजच्या सगळ्या मागणींच्या पेक्षा सुद्धा खूप अचंबित करणारी गोष्ट आहे आणि म्हणून याच्यावरती फोकस करणं हे खूप आवश्यक आहे. यांची जी शेवटची मागणी जी होती ती प्लेस केलेली होती 12 एप्रिलला. पहलगामचा हल्ला झालेला आहे 22 एप्रिलला, म्हणजे केवळ 10 दिवस आधी इमेज जी आहे ती पहलगामची या कंपनीच्या माध्यमातून मागवण्यात. त्यामुळं या सगळ्या लिंक ज्या आहेत त्या दुर्लक्षित करून चालता येणार नाहीत. आता केवळ या सॅटेलाईट इमेजेसच्या माध्यमातूनच अतिरेक्यांची सगळी लिंक एस्टॅब्लिश होईल का, तर त्याच्याबद्दल काही तज्ज्ञांचं मत वेगळं आहे. तज्ज्ञांना असंही वाटतंय की कदाचित जोपर्यंत हे सिद्ध होत नाही की ऑर्डर ज्या आहेत त्या नेमक्या कुणी दिलेल्या होत्या, तोपर्यंत आपण त्याच्याबद्दल ठोसपणे काही म्हणू शकत नाही. इस्रोच्या काही जुन्या वैज्ञानिकांचं म्हणणं पण हे आहे की जोपर्यंत आपण अशा टेक्नॉलॉजीसाठी तिसऱ्या एखाद्या देशावरती अवलंबून आहोत, आपली जर अशा पद्धतीची सॅटेलाईट इमेजरी जर जोपर्यंत नाही आहे तोपर्यंत त्यांच्यावरती ते बंधन नाही आहे की त्यांना कुणी ही मागणी केलेली होती. आणि अमेरिकासारखा देश स्वतःच्या कंपनीला अशा पद्धतीनं केवळ दबावाखातर ही गोष्ट रिव्हील करायला लावेल हे काही आत्ता तरी दिसत नाही आहे. भारतानं जर तशी पद्धतीची मागणी लावून धरली तर ते कदाचित पुढं होईलही, पण यातल्या सगळ्या टेक्निकल गोष्टी जरी आपण लक्षात घेतल्या तरी या संपूर्ण प्रकरणामधल्या या ज्या न जोडलेल्या लिंक्स आहेत त्या नीटपणे जोडल्या गेल्या पाहिजेत आणि त्या तेव्हा जोडल्या जातील जेव्हा याच्याबद्दलचे प्रश्न जे आहेत ते अधिकाधिक विचारले जातील. अगदी आत्ता ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यानंतर सुद्धा भारत आणि पाकिस्तान दोन्ही देश आपण एकमेकांचं नुकसान कसं केलेलं आहे हे दाखवण्यासाठी याच मॅक्सर टेक्नॉलॉजीच्या सॅटेलाईट इमेजेसचा वापर करतायत. आणि त्या मॅक्सर कंपनीच्याबद्दल आपण हा प्रश्न विचारला पाहिजे की इतक्या वेळा अशी कोण कंपनी आहे की ज्यांना, आणि ती देखील पाकिस्तानशी कनेक्शन असलेली, की ज्यांना 20 वेळा फेब्रुवारी महिन्यामध्ये पहलगामबद्दलची माहिती हवी आहे आणि भारताच्या इतक्या संवेदनशील ठिकाणांची माहिती देताना ती कोण मागवतंय याचा विचार जो आहे तो केला जाऊ नये का, हा पण प्रश्न आहे. जे अमेरिकेनं युक्रेनच्या बद्दल केलं तेच आपण या कंपनीला पाकिस्तानच्या बद्दल का करू शकत नाही, हा सुद्धा प्रश्न विचारला पाहिजे. आणि डोनाल्ड ट्रम्प यांचा जो एक अचानक इंटरेस्ट भारत आणि पाकिस्तानच्या शस्त्रसंधीमध्ये निर्माण झालेला आहे, सुरुवातीला जे अमेरिकन प्रशासन म्हणत होतं की तो त्या दोन देशांचा प्रश्न आहे, आम्ही त्याच्यामध्ये पडणार नाही, अचानकपणे उपराष्ट्रपती JD Vance हे पूर्ण सगळी रात्रभर खलबतं करतात आणि शस्त्रसंधीची घोषणा होतीये. तो व्यापार व्यापार म्हणजे नेमका काय हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. आज मुकेश अंबानीसुद्धा सौदी अरेबियामध्ये जाऊन डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेत आहेत. हे सगळं एका दृष्टीनं चालू असताना आपण आपल्या संरक्षणदृष्ट्या संवेदनशील ठिकाणांची अशा पद्धतीनं हलगर्जीपणा त्याच्याबद्दल करू शकत नाही आणि तो या सगळ्या बाबतीत झालेला आहे का हे उपस्थित करणारी ही बातमी आहे. द प्रिंटच्या सौम्या पिल्लई नावाच्या रिपोर्टर आहेत ज्यांनी ही बातमी केलेली आहे. आणि या बातमीनंतर पाकिस्तानचे जे वादग्रस्त पार्टनर आहेत उबेदुल्ला सय्यद यांना त्या कंपनीनं हटवणं, त्याच्यानंतर बरोबर BSIकडनं याच्या आधीसुद्धा अशा पद्धतीचे काही व्यवहार झालेले होते हे कळणं, या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्या सॅटेलाईट इमेजेसचं जी मागणी वाढली आणि पाठोपाठ हल्ला होणं याचं काही कनेक्शन आहे का हे नीट कळलं पाहिजे. आता अशा पद्धतीच्या सॅटेलाईट इमेजेसमधूनच अतिरेक्यांना दुसऱ्या देशातली नेमकी माहिती, नेमकी हालचाल कशी करायची हे कळणार हे तर उघड आहे. अर्थात जोपर्यंत हे कनेक्शन नीटपणे उघड होत नाही तोपर्यंत यातला नेमका सहभाग कोणाचा होता हे कळणार नाही. पण तो कळण्यासाठी भारतानं अमेरिकेवरती पुरेसा दबाव बनवला पाहिजे. आणि या बातमीची चर्चा जी आहे ती खरं तर वेगवेगळ्या पातळीवरती विरोधी पक्षांच्यापासून ते अगदी सगळ्या लोकांच्यापर्यंत होणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण या प्रश्नापर्यंत पोहोचू.
तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? कारण पहलगामचा जो हल्ला आहे त्याच्यातले मूलभूत प्रश्न हेच आहेत की ते अतिरेकी आत्ता नेमके आहेत कुठे, ते गायब कसे झालेले आहेत आणि ते भारताच्या इतक्या मध्यभागी, काश्मीरचा हा मध्यभाग आहे पहलगाम, हे बॉर्डरवरचं ठिकाण नाही आहे, त्यामुळं अशा बॉर्डरवरच्या ठिकाणी ते इतक्या सहजपणे कसे पोहोचू शकले याचा सुद्धा खुलासा होणं आवश्यक आहे. तुम्हाला या सगळ्या बातमीबद्दल नेमकं काय वाटतंय आणि मॅक्सार टेक्नॉलॉजीच्या या व्यवहारावरती म्हणजे खरं तर पाकिस्तानला सॅटेलाईट इमेजेस मिळवण्यासाठी बंदी घालण्याची मागणी भारतानं करणं आवश्यक आहे, ती योग्य आहे का? कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.